नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. रोजच्या धकाधकीच्या जीवनात एक छोटासा विचार पण मोठा बदल घडू शकतो. चला तर मग आजचा प्रेरणादायी सुविचार ऐकूया. बऱ्याच अडचणींनी जीवन जखडलेलं असतं प्रत्येकाचंच, पण मग म्हणून अडचणींनाच धरून चालायचं का? विचारा स्वतःला, आपल्याला करायचं काय आहे? जीवन जगणं ही एक कला आहे आणि ती कला वेगवेगळ्या पद्धतीने शिकावी लागेल. जीवन जगण्याची एकच पद्धत असून चालणार नाही, तर जीवन प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीने जगावं लागेल. अनेक गोष्टी ज्या आपल्याला आनंद देऊ शकतात, पण त्याकडे आपलं लक्ष नाही. आपलं लक्ष दुःख देणाऱ्या गोष्टीकडेच आहे. मग आनंद देणाऱ्या गोष्टींचा आपण अपमान करतोय ना? आपण उगाचच स्वतःला एकमेव अशी व्यक्ती समजतो की जी त्रासात आहे, अडचणीत आहे, दुःखी आहे. आपल्याला हे केव्हा लक्षात येणार की अडचणी हा जीवनाचा भाग आहे, जीवन नाही. आपल्या आजूबाजूला एक अशी ऊर्जा आहे, ही आपल्याला आपल्या विचारांमध्ये जे आहे ते प्रत्यक्षात आणण्यासाठी मदत करते. मग आपल्या विचारांमध्ये जे आपल्याला हवंय ते आणण्यासाठी आपण का नाही झटत? स्वतःवर इतकीही दया करू नका की सतत स्वतःबद्दल सहानुभूती वाटेल. सतत स्वतःला बिचारं समजू नका, तर स्वतःकडे आपुलकीने बघा, स्वतःची गरज ओळखा आणि प्रत्येक वेळी नव्याने जगायला सुरुवात करा. तर मित्रांनो, कसा होता आजचा सुविचार? असा एक सुविचार मनात ठेवला ना तर आयुष्य खरंच बदलू शकतं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि रोजच्या नव्या सुविचारांसाठी TRY THIS BY PRITIला subscribe करा. भेटूया पुढच्या सुंदर विचारासह. तोपर्यंत सकारात्मक राहा, आनंदी राहा.